तिकडे जाऊ नको हा बाब्या. चल आंघोळ करायची आज. चल आंघोळ करायची. आंघोळ आंघोळ आंघोळ. चल आंघोळ करायची. नाही नाही, चल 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 आंघोळ घालायची आज. चल चल इकडे चल. शॅम्पू आण रे याचा. हा चल चल आंघोळ करायचं. चल चल. हो काय हो, चल चल पटकन. लगेच करू आंघोळ पाच मिनिटात. बाबड्या चल आंघोळ करू. ए आंघोळ नाही करायची का? चल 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 करू आंघोळ. बरं चल, ऐक ना, दोन मिनिटात होती आंघोळ. चल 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 चल. नाही नाही बारीक तोड नको करू. चल आंघोळीला चल चल उठ. चल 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 मी घेऊन जातो ना तुला. चल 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 इकडे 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 बाथरूम. ए बाथरूममध्ये बाबड्या चल आंघोळीला चल. नाही नाही आंघोळ चांगलं नको का तुला बाब्या? आंघोळ नको तुला? हा चल. नाही चल. अरे चल, साऱ्यांनाच घालायची तुला नाही, साऱ्यांनाच घालायची आंघोळ. आज तुला घालणार आहे, उद्या शंभूला आणि ब्राउनीला घालणार आहे. चल पटकन बाबड्या चल की. अवघड खेळ आहे भाऊ खरं. इकडे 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 बाथरूम आहे बाबड्या. चांगलं असतं स्वच्छ राहिलेलं. चल चल, हा हा चल चल. ते कसा करतोय आंघोळ म्हणलं की नको. झालं बुवा चालू. अयो कोणाचा राग कोणावर काढतोय तो त्या ब्राउनीवर. तो तो बघ माझा राग त्या ब्राउनीवर काढतोय. आंघोळ करायचं चल म्हणलं हे का.
तिच्या पायाला काय होतंय असं?
ते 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 बघ ते बघ हे का कसा खोड्या करतोय ते. चल तू इकडं मला डायव्हर्ट करू नको बाबड्या. चल आंघोळ करायची म्हणजे कळायची. इकडे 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 इकडं इकडं ए हिरो आंघोळ करायची आंघोळ. नाही नाही चल, आज मी आंघोळच घालणार आहे तुला. चल पटकन चल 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 आंघोळीला. ते बघ ऐकतच नाही, आंघोळ नको म्हणतोय खुशा. लयच अवघड आहे याचं.
नाहीच म्हणतंय, त्याला किती काय करा. तो त्याने मारली कोलांटी उडी. एकमेव मांजर असं असं जे कोलांटी उडी मारते. काय दुनियाच्या आखरीत हे घरामध्ये मांजरं जन्माला आलेत, एक एक सारे नमुने. ते बघ बब्या, हे पिल्या, साफसुथरा राहायचं असतं. हा चल चल चल, इकडे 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 चल. हा चल चल आतमध्ये. हा चल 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 की. यांनी ऐकले हो, इकडली दुनिया इकडं होईल ना बाबड्या. बाब तिकडं नको जाऊ आईकडं, लगेच आंघोळ नको म्हणून लगे गेलाय तिकडं.
चन मामाच्या पोऱ्या, चन भोप मामाच्या पोऱ्या, चन भोप बाई भोप काय भोपाला पण मामाच्या अंगठीची लगेच भोपाला. गया गया बाना ना मा बाबड्या घालायची का अंघोळ? नको ना? बरं नाही नाही घालत, नाही घालत,
त्याच्यामुळेच आलाय. एवढा तर चॅप्टर आहे, त्याला माहिती आहे आईच्या तिथं आलं की लगेच काय आंघोळ फिंगोळ नाही काय नाही. चल करायचे का आंघोळ बाब्या?
नाही काढायची म्हणा, नाही काढायची मला.
चल चल उठ उठ. ते बघ कसं लगेच, ते बघ ते बघ ते बघ.
चन इथं भोप माझ्या आई, चन भोप इथं, इथं भोप बबी, बबी भोप, बबी भोप इथं भोप.
हुशार आहे ते, त्याला ना.
अच्छा बाई पण न ग बाई
हम्म म्हणजे नादी मला नादी नको लावू तू बाब्या. हा नादी नको लावू, मी आंघोळ घालणारच आहे तुला आज.
नाही घालणार म्हणा, माझी मम्मा आहे.
हा मम्मामुळेच असं होते सर, त्याला माहिती. आंघोळ मागच्या वेळेस बी तसं.
बबी अच्छा पंजा पंजा खेळण्याचे का आपण? पहिले पंजा पंजा, हा पंजा पंजा, चल पंजा ये पंजा पंजा.